हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर एक दहा पंधरा दिवस झाले व्हिडिओ काय येतच नव्हते. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब चॅनलची म्हणजे लिंक वगैरे सगळं तुटून जातं नाही का. एक डेली ब्लॉग आल्यानंतरचं लिंक आणि कधीमधी ब्लॉग पडल्यावर त्याचं लिंक सगळं तुटून जातं. तर म्हटलं चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. लग्न झालं, मस्त एन्जॉय केला. त्यानंतर काही दुःखाचे क्षण पण आले. त्या दुःखाच्या क्षणामध्येच पंधरा दिवस गेले. त्याच्यामधून बाहेर येता येता अजून वेळ लागतोय. पण म्हटलं कुठंतरी काहीतरी तो आपल्याला सुरुवात करावं लागेल. तेच तेच डोक्यात घेऊन आपलं काही जमणार नाही. आणि आपल्या कामाला तर आपल्याला सुरुवात करावं लागेल. जे काय घडलं आहे त्या गोष्टी डोक्यात ठेवून काही उपयोग नाही. जे घडणार होतं ते घडलं आहे आणि जे नाही घडणार तर ते आपल्या हातात असतं. पण जे घडून गेलं त्याचं तर आपण काही करू शकत नाही. म्हणून सगळ्या गोष्टी सावरून, सगळ्या गोष्टी मागे टाकून परत पुढं सुरुवात करायची. कारण की आवी माणसाच्या आयुष्यामध्ये चढ उतार हा येतच असतो. त्यामुळे काही गोष्टी खूपच वाईट घडल्या, पण त्यांना शेअर करण्याच्या पलीकडे आहे. शेअर पण करू शकत नाही. मनात तर खूप दळ म्हणजे साचलं आहे, तर तुमच्यापर्यंत पोचू पण शकत नाही. काय करणार? अशा गोष्टी काही माणसाच्या आयुष्यात घडतात. तुमच्या पण आयुष्यात असेल, माझ्या पण आयुष्यात असेल. तर प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट दिवस, चांगले दिवस येतच असतात. पण इतके पण वाईट दिवस कोणावर येऊ नये, दुश्मनावर सुद्धा येऊ नये. पण काय करणार, शेवटी सगळं काही आपल्या परमेश्वराच्या हातात आहे. कसं घडवायचं, कसं ठेवायचं, कसं जगवायचं हे सगळं आपल्या परमेश्वर घडत असतो. जन्म असो, मृत्यू असो, तर हे सगळं आपलं सगळं लिहून ठेवलेलं आहे. तसं तसं घडत असतं. पण एक गोष्टीचं कारण असतं की यामुळे झालं, त्यामुळे झालं. पण असो, जाऊ द्या, त्या गोष्टीकडे जास्त मी चर्चा करत नाही, तर कारण की ती गोष्ट शेअर पण करू शकत नाही. ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांना सगळं कळालं असेल मी कशा कशाविषयी बोलते आहे. पण ज्यांना माहीत नाही त्यांना शेअर पण करू शकत नाही. तर जाऊ द्या, जे झालं आहे त्यासाठी खूप दुःख वाटतंय आणि मन भरून पण येतं. पण काय करणार, शेवटी काय म्हणतात ना, माणूस चुकतो, माणूस घडतो, माणसाच्या आयुष्यात सगळं काही आहे. तर चला आपल्या ब्लॉगकडं वळूया. तर आता मी फायनली आली आहे माझ्या घरी. पंधरा दिवसापासून नुसते भटकल्यासारखा जीव होता, इथं तिथं भटकल्यासारखं. एक दुःखाचा क्षण, एक आनंदाचा क्षण असं काही घडलं आहे. तर बघा आता हे मम्मीकडून शेवाय आणि कुरड्या आणले, त्याच्यासाठी आता मग डब्बे वगैरे घासावं लागेल. तर आता आठ दहा दिवस घरात काही लक्ष नव्हतं, दहा पंधरा दिवस म्हणजे तीस तारखेपासून जवळपास घरात लक्ष नाही आहे. घरात काय चाललंय, कसं चाललंय, असंच ओढत तडत चालू होतं.
आता सगळे इथले रॅकचे डबे वगैरे काढले मी, प्लास्टिकचे जे आहे ना ते डबे काढले घासायला, बेसिंगमध्ये सगळं ठेवले काढून, ते डबे घासायचे. आणि काही कुरड्या पापडसाठी आहे ते टीप वगैरे इथं घासून ठेवलेत. प्रांजल चल हात नको घालू. बाकीचे इथं सगळे मसाले वगैरे जे आहे डब्यातलं, डाळी साळी सगळं काढून ठेवलंय. आणि असे डबे माझ्याकडं मी म्हणजे दोन डझन घेतलेले आहे, तर ते सगळे डाळी साळी सगळं ठेवायला असतं वरचेवर वापरण्यासाठी, तर ते पण याच्यात सगळं मी काढून घेतले. म्हटलं हे सगळं घासून घ्यावं. हे बघा इथं, कारण की खूप दिवस झाले, खूप दिवस म्हणजे तिकडल्या घरी होतो तेव्हा सगळे घासले होते. आता दोन महिने कंप्लीट झाले इकडं आलोय, तर फक्त वरचेवर पुसून घ्यायचे. पण आता थोडेसे घाण वाटले, म्हटलं चला थोडंसं घराकडे पण आपलं लक्ष द्यावं लागेल. तर म्हटलं आता किचनचे डबे वगैरे काढावं घासायला. तर चला आता मी कुरडा शेवाय पण आणलं आहे, मामीने माझ्या शेवाय वगैरे करून दिलं आहे. तर प्रांजलला आणि आमच्या घरामध्ये दादाला पण शेवाया खूप आवडतात, रस आणि शेवाया तर खूप आवडतात त्यांना, मला पण आवडतात शेवाया. मी प्रांजलच्या टायमाला तर खूप शेवायाच खाल्ल्या होत्या आणि आता प्रांजलला पण शेवायाच आवडतात आणि प्रांजलच्या आजोबांना पण आवडतात. प्रांजलच्या पप्पांनाच जास्त करून काही आवडत, म्हणजे शेवाया एवढ्या आवडत नाही, खातात पण एवढं जास्त मन लावून नाही माहिती, म्हणजे असं आवड मन भरून असं आवडल्यासारखं नाही त्यांना. तर चला करून घेते मी फटाफट डबे वगैरे घासून घेते आणि परत तुम्हाला दाखवते कुरड्या वगैरे मम्मीने कशा बनवल्या आहे, काय बनवलं आहे. शेवया पण आणले, कुरड्या पण आणले आणि कांदे आणले, लसूण पण आणलं आहे. लसूण तर खूप आणला आहे, म्हणजे नाही का लावलेला होता घरी, लसूण पण आणला आहे. त्याचे जाळे वगैरे बांधून मी पातीसोबत अटकून ठेवला आहे, म्हणजे जेणेकरून खराब होत नाही. हे बघा इथे लसूण अडकून ठेवला आहे. असा अडकून ठेवला ना तर मग चांगला राहतो. कमीत कमी मला खूप दिवस जाईल हा लसूण, खूप मोठा आहे, दोन दोनचे जाळे म्हणजे असे सहा जाळे आणले. तर बाकी ठेवले इथं गॅलरीमध्ये, कारण की हवा वगैरे लागले तर मग व्यवस्थित राहतात आणि चांगले पण राहतात. तर चला आपण आता कुरड्या शेवाया एकदा भरून घेऊ, तुम्हाला पण दाखवते मी. प्रांजल, प्रांजलची लय हुडहुड आहे, काय आहे प्रांजल? तर चला मी आहे ना एकदा कुरड्या शेवाया दाखवते तुम्हाला. बघा आता हे दोन डबे ना मी व्यवस्थित असे घासून घेतलेले, पुसून पण घेतले. आणि हे जे आहे एवढ्या माझ्या आहे ना दोन वर्षाच्या कुरड्या आहे बरं का, पण एकदम छान उठतात. मम्मी छान कुरड्या बनवते. आणि मागच्या वर्षी काय कुरड्या आणल्याच नव्हत्या मी, तर या दोन वर्षाच्या कुरड्या अजून एवढ्या आहे. आता याच्यामध्ये पण काही कुरड्या, आता नवीन कशा कुरड्या बघ बघू आपण. तर ह्याच्यामध्ये ना मी पेपर वगैरे टाकून घेते. प्रांजल बसली बघा. काय प्रांजल, तुला आवडते कुरडई खायला?
आणि ना मी ना मी ना तिथं ड्रॉइंग करते.
हां, प्रांजलचे चालू आहे ड्रॉइंग करायचं. तर आता याच्यात आपण पेपर टाकून घेऊ.
हाऊस आहे.
काय बघायचे हौस आहे?
याची.
कुरड्या कुरड्या बघायच्या,
हम्म आता खोल बरं, खोल बरं याला.
खोलायचंच आहे ना मग आता हे काय. कोणाकोणाला आलंय माहेरकडून सगळं उन्हाळी पदार्थ. उन्हाळी आमच्या इथं काय मी बनवत नाही, कारण की बनवायला लय झमेला असतो कुरड्यांचा आणि त्याला जास्त माणसं पण लागतात ना का लेडीज. इथं काय नाही आहे एवढं सोय नाही आहे, त्यामुळे मला मम्मीच पुरवते लग्न झाल्यापासून कुरड्या शेवया. बाकीचं खारोड्या वगैरे पण बनवायची, पण आता काय खारोड्या वगैरे बनवत नाही. बघा कशा मस्त अशा कुरड्या दिल्या मम्मीने. प्रांजल थांब ना. किती पांढऱ्या शुभ्र कुरड्या आहे बघा. हे पाठीमागच्या आणि ह्या हाताच्या पण छान आहे, मस्त आहे. दोन वर्षाच्या आणि ह्या वर्षाच्या. तर शेवया पण आहे त्यात, त्यात शेवया वाटतो, यात कुरडा आहे. तर चला आता आपण कशा दिसत आहे कुरड्या. आणि चाळलेले पण खूप छान आहे बरं का. मला पण कुरड्या चाळता येते.
हे पहा, मला बी अं, खूप आवडले कुरड्या.
आवडते तुला? दात आहे का तुला खायला कुरडे?
तळून खायचं त्याला.
हां हां, कुरड्या तळून खायच्या.
हम्म. हम्म.
अरे बापरे.
तुम्हाला आवडला असला तर लाईक करा.
हां, माझे माझी ताई कुरड्या करून देते म्हणा छान छान.
छान छान कुरड्या करून देती मस्त झणझणीत म्हणतो.
हम्म. हम्म. पापड पण करायचे होते पण काय पापड केले नाही.
त्याचं आपण ना थोडं ना त्याला पाणी घ्यायचं आणि त्याचं भाजी करायचं.
हा, कुरड्याची भाजी पण करतात ना.
हम्म.
तुला आवडती भाजी?